भाऊ, नियोजन करा वार.
या ठिकाणी मराठा आरक्षणाकरता आदरणीय जरांगे पाटील हे मुंबईकडे रवाना होत आहेत आणि त्यांचा मधला मुक्काम हा चोवीस जानेवारीला लोणावळा या ठिकाणी होतोय.
सायलेंट कर फोन जरा थोडा वेळ बस.
त्यानिमित्त त्यांना कोणती अडचण येऊ नये आणि मराठा बांधवांना जास्तीत जास्त या ठिकाणी सहकार्य व्हावं या निमित्त लोणावळा शहर आणि ग्रामीण परिसरातील सर्वच मराठा बांधव समन्वयक या ठिकाणी जमलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून अतिशय उत्तमोत्तम सेवा कशी पुरवता येईल त्याबाबत या ठिकाणी नियोजन चाललेले आहे. त्याबाबत
सर्व मराठा आंदोलकांचे स्वागत आणि नियोजन करण्यासाठी लोणावळा ग्रामीण परिसर यांच्या माध्यमातून जवळजवळ ग्राउंडची या ठिकाणी सोय केलेली आहे. ते सोय करण्यासाठी लागणारे स्वयंसेवक जवळजवळ दोन एक हजार कमीत कमी स्वयंसेवक हे या नियोजनासाठी उतरलेले आहेत.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील आज आंतरवाली सराटी या ठिकाणी या ठि येथून आज त्यांचं प्रस्थान होता झालेलं आहे आणि चोवीस तारखेला लोणावळा या ठिकाणी ते दाखल होणार आहेत. तर त्यांच्या नियोजनासाठी सर्व सकल मराठा समाजाने त्यांच्या जेवणाच्या सोयी या ठिकाणी प्रत्येक घरोघरी भाकरी म्हणा किंवा चटणी म्हणा हे प्रत्येकजण आपण आपापल्या पद्धतीने सोय करून या ठिकाणी येणाऱ्या सर्व बांधव भगिनींचं या ठिकाणी आपण अन्नदान मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे.
मराठा योद्धा जरांगे पाटील साहेब हे चोवीस तारखेला लोणावळा परिसरात वाकसई इकडं आपलं येणार आहेत. त्यासाठी ह्या इथं वाकसई इथे दोनशे एकरमध्ये आपण ग्राउंडची व्यवस्था केलेली आहे आणि आता हे ग्राउंडची व्यवस्था इथं चालू आहे.
आदरणीय मनोज जरांगे पाटील आज आंतरवाली सराटी या ठिकाणून सकल मराठा समाजाच्या वतीनं मुंबईकडे प्रस्थान करत असताना आपल्या लोणावळ्यामध्ये चोवीस तारखेला या ठिकाणी त्यांचं आगमन होणार आहे. दुपारी तळेगाव या ठिकाणी ते थांबून संध्याकाळी आपल्या लोणावळा शहरात वाकसई येथे लोणावळ्याच्या मध्यंती मध्यंतरी सेंटरमध्ये या ठिकाणी त्यांचं प्रस्थान होणार आहे. यासाठी सकल मराठा समाजाने कंबर कसले असून या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्या सभेचं आणि त्या ठिकाणी रात्री राहण्याच्या सोयीचं संपूर्ण नियोजन संपूर्ण लोणावळा शहर आणि मावळ परिसर याच्या सकल मराठा समाजाचे सर्व कार्यकर्ते आम्ही या ठिकाणी नियोजन करत आहे. आत्ताच दीपक भाऊंनी सांगितले की जवळजवळ दोनशे एकर या जागेचं या ठिकाणी संपूर्ण चांगल्या पद्धतीचं काम करून या ठिकाणी जवळजवळ पन्नास जे सी बी लागलेले आहेत आणि प्रत्येक समाजातील समाजातील घटकाने या ठिकाणी संपूर्ण प्रत्येक घरातून मराठा बांधवांच्या असेल इतर समाजाच्या सर्व मंडळींच्या माध्यमातून पंचवीस चपात्या किंवा पंचवीस ज्वारीच्या भाकरी, बाजरीच्या भाकरी, चटणी व ठेचा या प्र या ठिकाणी आम्ही जमा करून सर्व स्वयंसेवक यासाठी कामाला लागलेले आहेत.
कसं आलं दीपक भाऊ, हे जेव्हा जरांगे पाटीलची सभा डिक्लेअर झाली ना, तेव्हा पप्पूभाई आणि त्यांच्या समाजाने आपल्याला सांगितलं का तुम्हाला काय मदत लागली तर आम्ही आमच्या समाजातर्फे करणार आहे.
हां,
तर म्हणलं ठीक आहे, जरा नियोजन सभेचं आलं जवळ तर आपण बोलू. तर परवा बी आमची चर्चा आली, तर म्हटलं आता जरा मोठं स्वरूप आहे, तर म्हणलं आमच्या लेवलला आम्ही आमच्या समाजातर्फे. आता जरांगे पाटील आले तेव्हा यांनी स्वागत बी केलं होतं जरांगे पाटील.
ठीक आहे, चालेल. मांडववाले, टँकर.
चोवीस तारखेला येणारा मराठा बांधवांचा सागर हा वाकसई येथे येणार आहे व जरांगे पाटील व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा जी संध्याकाळी राहण्याची सोय इथं आज दोनशे एकर जागेमध्ये आहे, सर्व आम्ही मराठा बांधव करत आहोत. त्यासाठी शंभर पाण्याचे टँकर या ठिकाणी आम्ही दोन दिवस उभे करणार आहोत. तसेच प्रत्येक इथे येणाऱ्या सहभागी होणाऱ्या मराठा बांधवाला जेवणाची सोय इथं मराठा बांधवांकडनं आम्ही स्वतः करणार आहोत. तसेच या ठिकाणी आत्ता जे जे सी बी वगैरे चालू आहेत ते सर्व समाज बांधव आपल्या स्वयं स्वतःच्या प्रेरणेने इथं देत आहेत. इथं कोणी कुठल्याही प्रकारचा चार्ज कुणी आकारलेला नाही, सर्व मराठा बांधव स्वइच्छेने इथं सहभागी होत आहेत. तसंच संपूर्ण या परिसरात रात्री लाईट व जनरेटरची व्यवस्था, मांडवाची व्यवस्था ही सुद्धा इथं सगळं स्वयंसेवी स्वतःच्या मराठा बांधव स्वतःच्या खर्चाने करत आहेत.
मराठा समाजाचा जो आरक्षण संदर्भात जो मोर्चा आता निघाला आहे जरांगे पाटीला पाटलांचा, त्या निमित्ताने वाकसई येथे त्यांचा हॉल्ट होणार आहे.
बोलू नका.
तर त्या निमित्ताने मुस्लिम समाजातर्फे जे काय आमच्याकडून हातभार लाग लावता येईल ते आम्ही या कार्यक्रम याला लावणार आहे. आणि आमचा समाजाचा, मुस्लिम समाजाचा पूर्ण या आरक्षणाला, आरक्षण आंदोलनाला पाठिंबा आहे असं.